नांदणी येथे जैन समाजातील युवकांकडून जिनशासन प्रभावना संचलन रॅलीमध्ये हजारो युवकांचा सहभाग. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. नांदणी तालुका शिरोळ येथे सकल जैन समाजातील जैन युवकांना एकत्रित करून स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी नांदणी यांच्या नेतृत्वाखाली वीर सेवादल मध्यवर्ती समिती सदस्य व समस्त जैन समाजातील सर्व युवकांनी एकत्र येऊन जिनशासन प्रभावना संचलन करून गावातील जयघोष करत रॅली काढली. यामध्ये हजारोंच्या संख्येत तरुण युवकांनी सहभाग घेतला होता. हे संचलन नांदणी येथील भगवान आदिनाथ मूर्ती निशिदी येथून जयघोषाच्या गजरात गावातून जिनसेन मठ या ठिकाणी पोहोचली. या रॅलीमध्ये भरत चक्रवर्तीचे जिनशासन चक्र तसेच धर्मध्वज घेऊन गावामधून जिनशासन प्रभावना करण्यासाठी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने संचलन करण्यात आले. या रॅलीमध्ये महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकातील युवा वर्गाचा मोठा सहभाग होता. यावेळी मठाचे जिनसेन भट्टारक महास्वामीजी यांनी समाजातील युवकांना जैन समाजावर भेडसावणाऱ्या समस्या व त्यावरील उपाय यांची चर्चा घडवून आणली. तसेच जैन धर्म हा अनादी अनंत कालापासून चालत आलेला आहे. जैन धर्मातील पहिले तीर्थकर भगवान आदिनाथ यांच्यापासून ते भगवान महावीर यांच्या कालापासून अखंडितपणे सुरू आहे. तसेच परमपूज्य एकशे आठ आचार्य शांतिसागरजी महाराज यांनी सुरू ठेवलेल्या आर्ष परंपरेनुसार गावामध्ये धार्मिक कार्यक्रम, पूजापाठ व महोत्सव सुरू ठेवावेत असे सांगितले. ते पुढे म्हणाले की समाजातील मुलामुलींनी शिक्षण घेऊन खूप मोठे व्हावे आणि आपल्या शाळेचे, कुटुंबाचे व गावाचे नाव मोठे करावे, तसेच आपले जीवन सार्थक व्हावे यासाठी समाजातील सर्व नेत्यांनी व घटकांनी या मुलांना सढळ हाताने मदत करावी. त्याचबरोबर नांदणी येथे पुढील वर्षापासून गुरुकुल शिक्षण प्रणाली सुरू करण्याचे सांगून यामध्ये समाजातील गरीब व अनाथ मुलांना मोफत शिक्षण दिले जाईल असे सांगून दरवर्षी नवरात्री उत्सवामध्ये जिनशासन प्रभावना संचलन रॅली आयोजित करणार असलेच असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, मुख्य महामंत्री अनिल बागणे, संघटन मंत्री शशिकांत राजोबा, वीर सेवा दलाचे अध्यक्ष विजय पाटील, सेक्रेटरी अजित भंडे, संघटक सचिन नवले यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नांदणी मठाचे सर्व ट्रस्टी प्राचार्य डी ए पाटील, सागर चौगुले, अरविंद मजलेकर, प्राचार्य आप्पा भगाटे, विजय पाटील, अभयकुमार भगाचे, अजितकुमार भंडे, प्रकाश दानोळे, सचिन नवले, सागर शंभूशेटे, त्याचबरोबर वीर सेवा दलाचे पदाधिकारी, सदस्य व युवा वर्ग हजारोच्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे स्वागत वीर सेवा दलाचे अध्यक्ष विजय पाटील यांनी केले, तर प्रस्ताविकात सेक्रेटरी अजितकुमार भंडे यांनी जिनशासन प्रभावना संचलनाची माहिती दिली. सूत्रसंचालन संघटक सचिन नवले यांनी केले, तर आभार सागर शंभूशेटे यांनी मानले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.